अडलं नडलं काय पण घडलं मोडला परपंच. अडलं नडलं काय पण घडलं मोडला परपंच. Ram Ram Sarpanch, अहो Ram Ram Sarpanch, Ram Ram Sarpanch, अहो Ram Ram Sarpanch. <laughs>
सरपंच झालो. या. ये जाऊ बी. सरपंच झालो.
पोपटराव झाला एकदा तो सरपंच.
हा सरपंच झालो मी एकदाचा. सरपंच झालो, सरपंच झालो, सरपंच झालो. अरे झालो सरपंच झालो मी, सरपंच झालो.
ओ सरपंच, ओ सरपंच, ओ सरपंच, उठा
अयो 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 ये ये अरे किती वेळा सांगितलं माझा हात दाबत नको जाऊ, असा तटकन मोडला का दिशी.
अहो कोण कुणाचा हात दाबतय? तुम्हीच रोज हात धरताय माझा.
चांगलं सपन बघत होतो मी.
काय बाय माणूस आहे जगात, असा कोणी माणूस असतं का रोज एकच सपन बघणारा? सपन तरी वेगवेगळी बघावी माणसानं.
अगं काय असं करते सविता, त्या स्वप्नामध्ये तू बी असते मिरवणुकीत माझ्याबरोबर.
अय्या खरं काय?
मग चांगली शालू नेसून टेचात माझ्या शेजारी उभी असते. आता तुला घेतले वगैरे मिरवणूक काढणार आहे मी.
नशीब सपनात तरी घेऊन जाताय मला. कवा सरपंच पदाचं भूत उतरणार या माणसाच्या डोसक्यावरनं काय माहित. तुमचे कार्यकर्ते आलेत बघा दारात, जावा बघा जावा काय म्हणतात ते. त्यासने एक काय काम नाही, तुम्हाला काय धंदा नाही. पल्ले अंथरून काढून घे का, उठा आता.
ओ पप्पा उठा आता, अंथरूण काढू दे, मला कॉलेजला जायचंय.
काय गे पल्ले, तू बी आईसारखी खेकसायला लागली का माझ्यावर? हा हळू की जरा, मला बी उडशील त्याच्याबरोबर. चहा टाकायला सांग.
सांगते.
हा हा, राम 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 राम.
राम राम.
बसा बसा रे, बसा बसा बसा. पल्ले हा माझ्यासाठी पण आण.
आणते.
आज इतक्या लवकर?
लवकर कुठलं सरपंच? आज काय झालं, तुमची मिरवणूक जरा लेट चालली म्हणून लेट.
असं आहे होय. आरतीच्या गाव पेटल्यावानी ही मंडळी इकडंच का धावत येते?
Ram Ram Sarpanch.
राम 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 राम.
राम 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 सरपंच.
बसा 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 बसणार रे, बस. पल्ले
साखर संपली.
गावची सोमदेव पुढारी मंडळी एकदम. अरे उठू तरी द्यायला का हो?
अ पोपटराव, अहो गावचं भावी सरपंच हायसा तुम्ही. तुमच्या सारख्यांनी पहाटे पाच वाजता उठलं पाहिजे. काय
आप्पा तुम्ही किती वाजता उठता?
मी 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 उठतो माझ्या टाइमाला.
मग ती बी त्यांच्या टायमिंगला उठतात. कशाला आलाय ती सांगा.
सरपंच, एक तिढा निर्माण झालाय, तो तुमच्याशिवाय सुटायचा नाही बघा.
कसला तिढा?
नाऱ्या सांगतो
थांबा थांबा आप्पा, मी सगळं व्यवस्थित सांगतो.
तुम्ही बोला चेअर.
चेअरमन, अहो त्याचा तिढा त्याला सांगू द्या, तुम्ही कशाला सांगताय?
बरं ना तू सांग.
आप्पा त्यानं मला सगळं व्यवस्थित सांगितलं, मी तुम्हाला सगळं व्यवस्थित सांगतो.
तुम्ही बोला चेअर.
हो चेअरमन, तुम्हाला पुढे पुढे बोलायची लय सवय आहे. दिसला माहिती घेतला हातात. अहो त्याचं दुखणं आहे, त्याला सांगू दे की कुठे कुठे दुखतंय ती. तुम्ही कशाला उगाच डॉक्टर होताय?
काय तुम्ही सांगताय का मी जाऊ?
आणि आम्ही इथं बसून काय करू?
तू चल साबण लावाल चल, आणि तू पाठ चढाल चल चल.
हो हो सरपंच, बसा तुम्ही, बसा बसा. ही काय गुन्हाचं माहिती ना ही? बसा तुम्ही बसा.
नाही तर काय, यो सांगणार त्यो सांगणार त्यो सांगणार. चेअरमन तुम्ही सांगा.
तर मंडळी, तुम्हाला सगळ्यांना माहितच आहे की नार्याला काही परबाळ नाही ते.
हा, त्यासनीच नाही, सगळ्या गावाला माहितीये नारूला एक पोरबाळ नाही म्हणून.
अरे गोप्या, मी ते सांगतोय, मला काही बोलून देतोस का नाही?
मगापासून तुम्हीच बोलताय की, बोला.
तर नार्याचं असं म्हणणं आहे की मला दुसरं लग्न करायचं आहे.
हा?
वा चेअरमन वा, इथं आमची तिशी ओलांडली तरी आमची लगीन होईना आणि ह्याला कोण पोरगी द्यायचं? खरं लगीन करायचे ना, मग बोला आहे घाला.
हा, बरोबर आहे.
अरे थांबा संत्या, त्याला पोरगी देतील ना तर नाही देणार. ओ चेअरमन तुम्ही बोलाव पुढं, तुम्ही बोलाव.
हा. तर नारूच्या
पप्पा, मी जाते कॉलेजला.
हा जा.
तर नारूच्या बायकोचं असं म्हणणं आहे की यानं जर दुसरं लग्न केलं तर माझं कसं?
हो, आता तुमचं काय आहे?
ए अडाण्या, अरे माझं कसं म्हणजे त्या नाराच्या बायकोचं कसं?
बरोबर आहे त्या माऊलीचं.
माऊली, अरे तीच माऊली रात्री चावली मला.
ए नारे, अरे तुला हाय ती बायको ऐकते काय?
आले का तुला एक बायको सांभाळायची होईना आणि निघालाय दुसरं लगीन करायला.
अरे लेकानो, तुम्ही तरी गप बसा की. एकानं तोंड घातलं की सगळ्यांनी घातलंच पाहिजे का?
नाही तर काय चेअरमन तुम्ही बोला बरं.
तर पुढं असं झालं, दोघांची लागली रात्री भांडणं आणि बायको गेली की थेट नदीवर. अहो जीव द्याला.
मग मग मी काय घाबरतोय काय? जा तुझ्या आई घाल म्हटलं. काय म्हटलं?
जा तुझ्या आई घाल. मग
मग तिला सांगितलं, तू जर तिकडं जीव दिलास मी इकडं दुसरं लगीन केलं समज. काय केलं समज?
दुसरं लगीन. मग जीव दिला का ह्याच्या बायकोने?
नाही नाही नाही, जीव कशाला देत्या, आली माग घरी परत.
अरे मग अडचण काय?
अडचण ही आहे सरपंच, ह्या नाऱ्याला त्याच्या बायकोनं काढलंय घरातनं बाहेर आणि आता ती त्याला घरात घेणार.
असं होय, नाऱ्याची बायको नाऱ्याला घरात घेना. काय करायचं?
सरपंच, आज कुठं दौरा आहे काय? लवकर घरी या, नाहीतर घरात घेणार नाही मी संध्याकाळी.
हा?
सरपंच कसला विचार करताय?
घरात घेणार का नाही याचा? नाऱ्याची बायको नाऱ्याला घरात घेणार का नाही?
नाही.
मला सांगणार आहे, तुला घरात परत जायचंय का दुसरं लग्न करायचंय?
मला दोन्ही बी पाहिजे. काय पाहिजे?
दोन्ही बी.
मी काय म्हणतो सरपंच, ह्याला हाणूया का?
ए नार्या, तू नुसता गुडघ्याला बाशिंगच बांधून बसलायस. घरात जायचं बघ की, दुसरं लगीन करून काय बायको पंचायतीत आणून ठेवतोस का?
हा? काय लगीन करायचं म्हटल्यावर एक पोरगी लागती, तेवढं तरी माहितीये का तुला?
हम्म, तोट्टा गेलाय पोरीसनी.
ए नाऱ्या, आमचं बी बघ कुठे ऍडजस्ट होते.
आणि जी घरात आहे ना तिला नीट सांभाळ, मग दुसरीचं बघ.
संत्या म्हणतोय ते बरोबर. अरे आहे त्या बायकोला सांभाळ व्यवस्थित. आधी तुझी बायको तुला घरात तर घेऊ दे, हा मग पुढचं पुढं आपण निस्तरू. बोलतो तुझ्या बायकोशी.
आता एवढ्या उतारावर कोण घर बांधतंय हो?
मी बांधलं बाबा.
ती मरू दे. नारू कुठं आहे?
हे काय सांडलाय?
अल्ला का तू इथं बसलायस होय रे? अरे तिकडे तुझी बायको गेली नदीवर जीव द्यायला. हसताय ती आणि हे
म्हणून म्हणतो हाणूया.
अरे नाही देत जीव. तुम्हाला वाटलं असेल जावा ढकला तिला हिरीत.
अरे नदीवर गेली, नदीवर म्हणजे बरोबर आहे, ती तिकडे मरू दे, हा इथं लगीन करा मोकळा. ओ आप्पा बोला ना.
हो सरपंच, कशाला ह्यांच्या नादाला लागताय? काय पण झालं तरी आपल्यालाच परत निस्तरायला.
चला, चला,
सविता, ए सविता, सदरा दे पटकन.
हो घ्या. कुठे निघाला?
नदीवर चाललोय.
नदीवर?
अर्जंट आहे ग.
मग घरात आहे की संडास?
संडासला नाही चाललो, काम आहे माझं दुसरं.
चला या, हे बघा हित आहे, हिथं लवकर या, माझ्या मागणं यावा. अरे या लवकर, हे या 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 हे बघा हिथं.
अरे ये, अरे गेली काय ती?
हो सरपंच, काय बघताय?
नाऱ्याची बाईक कुठपर्यंत वाट गेली ती बघतोय.
आई घातली.
म्हणजे नाऱ्या विधवा झाला.
लका पुरुष कधी विधवा होतो हे रे? मग नाऱ्या रांडवा झालाय. काय कुठं गेली असेल ती?
आता काय माहिती ती.
काकी ताई.
हाय.
हो
अरे आमची रुपये इथं. ए रुपये, अगं इथं काय करतेस? कॉलेजला गेली नाही सवय? अगं पल्लवी गेली की कॉलेजला.
घरातलाय पसारा काढलाय. आई म्हणली नको जाऊ कॉलेजला.
तिच्या तर आईला तिच्या पोरगीला कॉलेजला जायचं सोडून दूर नदी पाठवलंय.
मामा
बघतो तर यायला थोबडतो.
असू दे असू दे मामा, असू दे मामा, असू दे.
इथं आपण कशाला आलोय? तुम्ही घरी जाऊन बघा की नंतर.
चेअरमन, अहो काय बोलताय? आपण कशाला आलो इथं? हा, आणि तुमचं काय चाललंय?
नाही तर काय.
तुम्हाला माहितीये का कोण आहे ती? कोण आहे? अण्णा डोळची पोरगी आहे ती, अण्णा डोळची.
कोण अण्णा डोळस? कोण
रे? आमचा मामा. मामा चेअरमन, तुम्ही शांत व्हा, शांत व्हा. आधी इथं कशाला आलोय ते बघा की.
अण्णा, पण तुम्ही इकडे का आलायत?
ते आम्ही ब- ब- हे अ, ब- पाटबंधारे खात्याची माणसं येणार आहे म्हणून आम्ही समजे आलेलो आहे. काय हे धरण पाडायचं, नवीन बांधायचं.
कुठे आहेत माणसं?
ते ब- यायचे, यायचे.
तुला काय करायचं? कुठं आहे माणसं? हा?
आमच्या ते कशाला आले त्या? आमच्या त्यांना काय गुगल तुम्ही?
त्यो त्यो म्हणला काय काय म्हणला रे तू?
मी कुठं काय म्हणणार?
बायको काय जीव द्यायला गेली असं म्हणलं तर का?
नाही नाही, असं काय बी नाही म्हणला.
असंच म्हणलं असणार आहे.
नाही नाही नाही.
ठीक आहे, जीव उघड्या कशी देतेस ती?
ए, ना रे, अरे जरा गप बस की. हे अ, ते ही अरे, तुझ्या बायकोचं नाव काय?
काय सरपंच नाव गेलं?
असली कुठं तू?
काय बावल्यावर तुडलाय? नाव सांग.
माझं नाव घ्यायला पण लाज वाटते काय?
काय नाव म्हणला?
हेमा.
हे बघ हेमा, अ, हे काय माहिती का, तो आता परत तुला काही तारास बिरास देणार नाही. झालं गेलं समजा विसरून जा. हा, तू तू त्याला घरात घे परत. हा? घे.
घरात नव, घराच्या जवळ पण येऊन देणार नाही.
हे कसं असतंय यमा, काय रे, अ, नवरा बायकोची भांडणं ही हुंबऱ्याच्या आतमध्ये ठेवायची असतात. हा, नाहीतर मग अ, चार चौघ त्याचा फायदा घेतात.
आम्ही?
तुम्ही नाही, तुम्ही नाही म्हणजे इतर लोक फायदा घेतात, म्हणून आपण आपल्या पुरतं ठेवायचं असतं. असं करू नको, तू त्याला घरात घे. तो आता काय त- तो त्रास द्यायचा नाही, तो तुला त्रास देणार नाही, काय बी तक्रार येणार नाही त्याची.
सरपंच, तुम्ही सांगताय म्हणूनच घरात घेतोय. परत जर विषय काढला तर आबासनीच बोलवून घेईल.
हा हा.
आईला, या आबा कोण आहे?
तिच्या आईचा नवरा आहे.
तू का बघितलं?
तुला काय करायचं रे? विषय कुठला तुम्ही बोलताय काय? ओ सरपंच, बघा काय ते.
अरे गप बसा ना. फक्त काय तक्रार येणार नाही, काळजी करू नको. हा हा हा, आम- ह्याच्याकडनं नाही नाही, आमच्याकडनं ह्यो सबूत देतोय आणि ह्याच्याकडनं आम्ही सबूत देतोय.
हा.
ए, अ, एक काम करा, तुम्ही दोघी जा बरं आता घरी, जा बरं.
चल ग रुपाली, झालंय, चल जावे आपण.
या या, हा सावकाश.
सावकाश या.
हा रुपा, सावकाश ये. रुपा, पाय.
या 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 या.
ये ये.
सावकाश आणि
हा हा ए रुपा ये सावकाश वर या, पाय घसरेल.
हा रुपा दिसते तुला, पाठी वहिनी आहेत की.
वहिनीला पण ये, मी हात देतो.
ए, ए,
हा, या वहिनी या.
हा
जावा जावा.
साव केलं पाहिजे बाबा, स्त्री दाक्षिण्य बिक्षिण्य काय असतं का नाही?
असं बोल. खरंय खरंय.
मग
चला झालं संपलं.
हा हॅलो,
कोणी का नाही आत्महत्या वगैरे.
हा गुरुजी वे. हा बर बर बर, पोचला होय तुम्ही? पोचताय? हा बर बर, तुम्ही काळजी करू नका, मी माझा कार्यकर्ता पाठवतो. अहो तुम्ही तिथं पोचायच्या आत पाठवतो. हा ठेवा ठेवा, हा चालतंय. ए सम्या, हे बघ ते गुरुजी येणार होतं, जवळ आलेत, येतील थोड्या वेळात, त्यांना घे आणि डायरेक्ट शाळेत नेऊन सोड.
हा हो हा. हा.
हा
आता
मग कधी? हे बघ आज कर, जाताना त्या रुपालीला घे गाडीवर, व्यवस्थित नेन गावात सोड. काय आला गाडी येणार?
आता आता जातो.
हा ए नागवा, हे बघ तुझी बायको गेली का नाही मागाशी?
ए रुपा, ए थांब.
जातीला घेऊन व्यवस्थित घरी. चल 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 निघ.
झालं बाबा एकदाच. या सगळ्या गडबडीत सदरा घालायचा राहिला माझा.
आला सरपंच काय
चला चला निघा, चला.
चला चला चला
हा.
कट झालंय की नाही?
चला.
ए रुपा थांब, ए थांब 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 थांब, चल बस गाडीवर.
अरे पण अण्णा आहेत ना इथं.
अगे तुझ्या अण्णाच्याच मोरा आपण सांगितलंय रुपेला घरला सोड म्हणून.
सच्ची?
मुच्ची चल बस.
अडलं नडलं काय पण घडलं मोडला परपंच. अडलं नडलं काय पण घडलं मोडला परपंच. Ram Ram Sarpanch, अहो Ram Ram Sarpanch, Ram Ram Sarpanch, अहो Ram Ram Sarpanch, अहो Ram Ram Sarpanch, Ram Ram Sarpanch, हे Ram Ram Sarpanch, Ram Ram Sarpanch, हे Ram Ram Sarpanch, अहो Ram Ram Sarpanch, हे Ram Ram Sarpanch, राम राम सरपंच. <laughs>